इकडे लक्ष द्या. काय करायचंय?
डोके चालवा.
डोके चालवायचंय. थोडस या आकृतीकडे बघा, दिसते का आकृती सर्वांना? तुम्हाला अशीच आकृती इथं काढायची आहे, पण हात उचलायचा नाही आणि एका रेषेवरून पुन्हा त्याच रेषेवर रिपीट जाणे नाही.
नाही.
तयार आहात सर्वजण? हा, चला बघू आपण कोण काढते. पटपट पट काढायचं सर्वांनी, जास्त वेळ नाही लावायचा. वाकडं तिकडं नाही पाहिजे, बरोबर त्रिकोण. आता माझे 3 त्रिकोण आहेत, त्रिकोणाचा आकार आला पाहिजे. हात उचलायचा नाही. आली का माझ्या आकृतीसारखी?
नाही.
रिपीट चालली, पुन्हा चालली, डबल जाणे नाही. चल, बरोबर आहे का?
टीचर.
चूक. हा, चला चल, येणारच आहे तुमचा नंबर. टीचर टीचर करू नका. हा, फास्ट जरा, लवकर लवकर. बरोबर त्रिकोण आला पाहिजे. आला का त्रिकोण?
नाही.
रिपीट आली पुन्हा, रिपीट, पुन्हा यायचं नाही, रिपीट गलत. चलो नेक्स्ट. रेषा तुम्हाला कशा पाहिजे? बरोबर त्रिकोणाच्याच, त्रिकोणच असला पाहिजे. काय झालं? माठ झालं, माठ माठ झालं की नाही? हा, चलो गलत गलत गलत. चलो नेक्स्ट. हात उचलायचा नाही.
रिपीट यायचं नाही, परत यायचं नाही रेषेवर. चलो चलो, हा पुढच्या मध्ये फास्ट या, फास्ट, पटपट. त्रिकोण बघ कसा आला तुझा. त्रिकोण बराबर आला का हिचा?
नाही.
नाही, प्रयत्न केला पण आकृती चुकली.
मला येत नाही.
चलो नेक्स्ट.
माहिती
काम संपलं, रिपीट जायचं नाही.
चला.
परत जायचं का रेषेवर? नाही. चलो पुढे, चला पटपट.
राधिका आरती.
तुम्हाला वहीवर काढू पाहिजे म्हटले. आरती इथे येऊन थांबायचं ना पहिलंच. ईश्वरी चल इथं.
रांगत लावा, रांगत. शिवाली आहे ना. धन्य तू बी खेळ.
रिपीट जाणे नाही. चलो, एका रेषेवर डबल जायचं का?
नाही.
नाही. ईश्वरी चल इथे. हाय, हात उचलला. चलो, हात उचलायचा नाही, नियम आहे आपला, हात उचलायचा नाही आणि रेषेवरून दोनदा जायचं नाही. आडवी रेषा आहे का पाहिजे? हाय, पुसायचं नाही, मोडायचं नाही. चलो, हा चला नेक्स्ट.
कामच नाही पडत.
हा चल ज्ञानेश्वर सर, फास्ट. माझ्या आकृतीसारखी आकृती असली पाहिजे. पहिले वर आडवी रेष आहे, तुम्ही काय काढायले बघा. थांबणे नाही, वेळ घालवू नका.
चुकलं चुकलं. हात उचला.
वर आडवी रेष आहे. चलो, हा चला योगिता, चल पटकन. बघू पूर्ण वर्गात कोण छान काढते. हा, न हात उचलता. वर आडवी रेष आहे, आडवी, वरची रेष आडवी आहे. गोल झाला का नाही?
गोल गोल आला.
बर काढ काढ.
काय म्हणता?
वा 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 वा, कळी काढी, कळी. चूक चूक कळी काढ.
आकार आला का रे?
नाही, चित्र काढ.
बिघडला. चला,
हे रॉकेट टाकले वरी.
घागर काढायला काही काढायला. चला पटपट फास्ट.
मटका तो कोणी काढते. हात चलो भाई. मटका ये बंद करता.
वरची रेष बरोबर सरळ आडवी असली पाहिजे, लक्ष द्यायचं. चलो झालं.
बाणच काढला. कायच्या काही काढायला तर आपली आपली बाई कसं केलं?
व्हेरी गुड. काय आला? राईट. फक्त थोडी छोटी काढली पण राईट काढली. ओके, चला नेक्स्ट बघू आणि कोणा कोणाला येते.
मला आता समजलं, मला समजलं, मला माहितीच आहे अगोदर. हात उचलला, चुकलं.
हात उचलला. चलो, हा चल नैतिक. हात उचलायचा आहे का?
नैतिक किल्ला रे.
हात नाही उचलायचं,
नाही जा रे, वय वय उडी. कार्तिक कार्तिक.
फक्त लक्ष छान पाहिजे, बारीक लक्ष पाहिजे. भारतीने केलं व्यवस्थित. असं कुठे आहे बाबू?
ओ ओ ओ चुकलं.
चलो, हा डबल जायचं का? चलो चला नेक्स्ट.
झालं तरी. अमन अमन झाल्यावर झालं पुढे झालं. तुझा
हात उचलला, बरोबर आहे का रे माझ्या आकृतीसारखी?
नाही.
नाही. हा मग हा बरोबर आला असतं ती आल तर बरोबर, पण थोडक्यात दिलं.
तुषार आहे ना? तुषार
हा चला, ए वैष्णव झाला का?
तुषार आहे. तुषार तुषार जाना.
चल ना बा, झाला?
तुषार तुषार खडू घे ना.
मग कशाला थांबला रे
तुषार जाय ना.
तुम्ही? बाकी जाग्यावर राहा. कार्तिक झाला, तू जाग्यावर. आकार बिघडला, आकार बिघडला. त्रिकोण आहे का? चला हा चला. ए कोण आहे आता?
तुषार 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 झाल्यावर कोण आहे?
श्रेयस चल.
देवाशीष.
या ठिकाणी श्रीकांत शिरू तर येणारच नाही. वा दिवस. Right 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 नाही, राईट राईट बोललं भाऊ. नाही, चुकलं
आकार चलो. हा नेक्स्ट.
चुकलं बरं. शिर्या बरोबर.
चल श्रीकांत
देवाशिष. देवा देवा.
खाली बस. थोडा आकार चुकला तर काढलं बरोबर, पण थोडा आकार इथं असा पाहिजे. ओके हा चला चल देवा चल. अगदी करेक्ट भारतीनं काढलं, मस्त लगे लक्ष पाहिजे. हा हात उचलला, चलो हात उचलले नाही. चल देवा इकडं वेदांत.
डबल.
हात उचलला, हात उचलायचा नाही, हात नाही उचलायचा.
ओ
हा चलो ज्ञानेश्वर चल इकडं आहे. हा फास्ट. काय झालं, घे पुढं पटकन. हा चुकलं तर चुकलं, संपवायचं. हा चला ए चला. हा चल कृष्णा.
वैष्णव तिकडे मारा.
अमर तुझं सगळं बरोबर होतं, थोडं लक्ष दिलं नाहीस तू, माहितीये का? हा आधीच निघला तो. आलं का रे बरोबर? नाही. जुळलं का हे? नाही. चलो हा
हे प्रसन्न लिहिते आता बरोबर आहे, बरोबर भाऊ. नो. ओ ओ अब क्या करेंगे? अरे राइट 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 राइट.
बरोबर आहे का?
No.
No. चलो हा कोण आहे का? येते का? हा तुषार चल.
ते अजून एक द्या. हो गड्या, मी खेळतो, मी खेळतो.
आलं का रे? गलत. चलो भारती इकडे. भारतीसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. व्हेरी गुड, छान छान छान. भारतीनं व्यवस्थित काढलं, व्यवस्थित पाहिलं आणि तिनं सराव करून बघितला. आता मी तुम्हाला सांगणार आहे हे हात न उचलता कसं काढायचं. तयार आहात? ओके. ह्या त्रिकोणाची सुरुवात इथून करायची. अगोदर मध्यबिंदू घेतला, बघा झाला त्रिकोण.
हो.
हात उचलला, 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 उचलला का? वाजवा टाळ्या.
डबल एक.